शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आता हे फॉरेस्ट ऑफिससाठी लोडिंग चाललेलं आहे. बघू शकतो आपण, जे आपल्याकडं शामगावपासून पंढरपूरपर्यंत रस्त्याच्या बाजूला झाडं लावण्यासाठी आपण ही चौदा बाय सोळा म्हणजे तीन वर्षाची रोपं जंगली झाडं लोडिंग करत आहोत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. जे आपल्याला ग्रामपंचायत असेल, अटल योजना असेल, त्याचबरोबर सामाजिक वनीकरण ह्यांच्यासाठी जी काय रोपं लागणार असतात ती आपल्याकडून ग्रामपंचायतींसाठी मिळत असतात. त्याचबरोबर विविध संस्थांना आपण जंगली झाडं देत असतो. तर आता ही जी झाडं आहेत ही अडीचशे रुपये किंमत आहे इथं जागेवरती, प्लस गाडी भाडं. तर ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर शेतकरी बंधू असतील, त्याचबरोबर इतर संस्था असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या संस्थेंना यांना आपण ही रोपं देत असतो. ग्रामपंचायत असेल, त्याचबरोबर माझी वसुंधरा योजना असेल, ह्या सर्व योजनांसाठी ही आपल्याला रोपं चौदा सोळा म्हणजे अडीचशे रुपये रोपाची किंमत अशा प्रकारची ही रोपं आपण बनवलेली आहेत लांजामध्ये. आणि हे लांजामधून आता लोडिंग चाललेलं आहे. तर आता आपल्याकडं दुसऱ्या गाडीचं जे लोडिंग चाललं आहे मोठ्या रोपांचं, तर ही रोपं जी आहेत ही शामगावपासून पंढरपूरपर्यंत दिघी, मायणी ही सर्वच आपली कामं जी रोडची झालेली आहेत त्या बाजूला झाडं लावण्यासाठी आपण वीस हजार रोपाचं जे ऑर्डर आहे ते लोडिंग मोठी गाडी आपली ट्रक भरायला चालू आहे. तर शेतकरी बंधू आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे, त्याचबरोबर जंगली झाडे ही सर्व मिळत असतात. बघू शकतोय अण्णा रोपं मोजा जरा, मोजून बघा बरोबर आहेत का बघा फक्त आकडा. तर आता त्यानंतर कडुलिंब आपल्याकडे जंगलीमध्ये कदंबा, भावा, तामण, बकुळ, अर्जुन अशी सर्व रोपं ही मिळत असतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे, जुनी नर्सरी असल्यामुळं आपल्याकडे फळझाडे अगदी बुटकी लोटनमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ लोटन, चेनंगी, त्याचबरोबर अडीच तीन वर्षात फळधारणा होणारी अशी जंगली रो रोपाबरोबरच इतर फळझाडेही मिळतात. तसेच इनडोअर प्लांट, आउटडोअर प्लांट, मसाल्याची रोपं ही सर्व आपल्याला मिळत असतात. ज्या गावांमध्ये रोडच्या बाजूला झाडे लावण्यासाठी आपल्याकडे ही जंगली रोपं मिळतात. तर शेतकरी बंधूंनी त्याचबरोबर इतर लोकांना पण आपल्याला जास्तीत जास्त झाडे जगवा, झाडे लावा ही जी योजना आहे, माझी वसुंधरा योजना आहे, त्यासाठी ही आपल्याला रोपं मिळत असतात. खात्रीशी रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतो आपण.
रोपाची इथं जागेवरती अडीचशे रुपये किंमत आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये आता जी झाडे लावा झाडे जगवा योजना चाललेली आहे, माझी वसुंधरा, अटल योजना, या सर्व योजनेसाठी आपल्याला ही रोपं मिळत असतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर फळझाडे जरी असतील तरी अगदी दोन वर्षापासून पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतील. इनडोअर प्लांट, आउटडोअर प्लांट, गार्डनची शो प्लांट ही सर्व रोपं एकाच छताखाली. पस्तीस एकरात मलकापूरमध्ये नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. म्हणून तर म्हणतो तुम्हाला आपला विशेष भारी असतोय. बघू शकता लाईव्ह व्हिडिओमध्ये. आता जे यानंतर जाडगे साहेब काय घ्यायचं आपण? कदंबा बघू शकताय. अण्णा रोपं किती राहिल्यात, कशी आहे थप्पी बघा.
तिथं बरं ऑफिस जवळ काय तिथं? ऑफिस जवळ काय जंगली आपल्यातलं काय आहे काय तिथं? अर्जुन आहे का तिथं आपलं? अर्जुन आणि कदंबा तिथं.